स्वामी म्हणतात, श्रीमंत मित्रासोबत वावरताना गरीब मित्र दुर्लक्षित झाला नाही पाहिजे आणि गरीब मित्रासोबत वावरताना आपल्या श्रीमंतीचा आवाज आला नाही पाहिजे. हाच मैत्रीचा धर्म आहे. या वचनाचा अर्थ असा आहे की स्वामी समर्थ आपल्याला खरी मैत्री कशी असावी हे शिकवतात. आपल्या मित्रांमध्ये कोणी श्रीमंत आहे, कोणी गरीब आहे हे पाहून वागणूक बदलू नये. जर आपण श्रीमंत मित्रांच्या संगतीत असलो तर आपला गरीब मित्र मागे पडू नये, त्याला कमी लेखले जाऊ नये. श्रीमंत मित्रांबरोबर राहताना गरीब मित्राकडे दुर्लक्ष होऊ नये, त्याचं अस्तित्व विसरू नये. प्रत्येक मित्राला समान मानावे, त्याच्यावर प्रेम करावे. आणि जेव्हा आपण गरीब मित्राबरोबर असतो तेव्हा आपल्या श्रीमंतीचा, आपल्या वैभवाचा गर्व त्याला जाणवू देऊ नये. आपण श्रीमंत असल्याचा टेंभा मिरवू नये. आपल्या श्रीमंतीमुळे त्याला लाज वाटू नये किंवा तो कमीपणा वाटून घेऊ नये. मैत्रीच्या नात्यात श्रीमंती किंवा गरिबी या गोष्टी आड येऊ नयेत. मैत्री ही प्रेम, आदर आणि समजुतीवर टिकलेली असते. पैशाने मैत्री मोजता येत नाही. त्यामुळे प्रत्येक मित्राला एकसमान मानणे, त्याच्यावर प्रेम करणे आणि कोणालाही कमी लेखू नये, हेच खरी मैत्री आणि मैत्रीचा धर्म आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.